उपोषण सोडायला आलेले ते 6-7 मंत्री कुठे आहेत? ते कुठे आहेत? आता हे सगळं फडणवीस साहेबावर येऊन टेकलेलं आहे. त्यांनी जर पुढे होऊन नाही काढला शिंदे साहेबाला घेऊन तर आम्ही मात्र मुंबईला निघालो. नाही, उद्याची तारीख फिक्सच आहे, तिच्यात काय बदल नाही, तिचा गैरसमज नाही करायचा. मुंबईला मराठे निघाले, आमच्या बरोबरचे आहेत ते बिचारे मरमर करतायत. खरी मरमर ही उपोषण सोडायला आलेले ते 6-7 मंत्री कुठे आहेत? ते कुठे आहेत? त्यांची जबाबदारी. फसवायला आलते का मराठ्याला मग नुसते ते? ते जे 5-7 जण आले होते ते मराठ्यांना फसवायला आलते का? हे जे येतात यांना वाटतं कुठंतरी मार्ग निघावा म्हणून येत आहेत. यांना आमचा दोषच नाहीये, यांना दोष देण्याच काय कारण आहे? हे मध्ये मरमर करतायत, चला ह्या शब्दाने हे होईल, त्या शब्दाने ते होईल, त्यांनी हे होईल, हे मरमर करतायत. खरे ते कुठे गेले उपोषण सोडणारे 6-7 जण? तुम्हालाच वाटतंय राज्यातलं वातावरण चांगलं नाही राहिलं पाहिजे ते येणाऱ्या मंत्र्यांनाच. म्हणून सांगतो मी आज जाहीरपणानं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो, याच्यामध्ये शिंदे साहेबानं आणि फडणवीस साहेबानं ताकदीनं आता लक्ष घालणं गरजेचं आहे आणि त्या दुसऱ्या पवार साहेबांना सुद्धा ताकदीने याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. कोणीही आता मागं न राहता याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला लक्ष घालण्याचं आव्हान करून तुम्ही घालणार नसाल मग मात्र आम्ही मुंबई सोडित नाहीत. आता
काल बच्चू कडू बोलताना म्हणाले की तुम्ही काम पूर्ण करत नाही तर मग आम्हाला इकडे पाठवता कशाला? म्हणजे वरील अधिकाऱ्यांना असो किंवा सरकारपर्यंत तो निरोप पोहोचवलाय, अपूर्ण कामं राहिले त्यामुळे तुमची ही कामं वाढतात, डोकेदुखी वाढतीये. ही सोडवण्यासाठी तुम्ही वारंवार त्यांना विनंत्या करतायत, अधिकाऱ्यांना तुम्ही झापलं, मंगेश चिवटेंना देखील तुम्ही झापलं होतं कारण तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळत नाहीयेत. आता उद्याची तारीख जवळ आली आहे, मात्र संतुष्टजनक मार्ग निघतोय का?
नाही नाही, उद्याची तारीख फिक्सच आहे, तिच्यात काय बदल नाही, तिचा गैरसमज नाही करायचा. मुंबईला मराठे निघाले त्यात काय दुमत नाही. पण ते बच्चू भाऊ जे खवाळे ते का, त्याचं कारण पण तसंच आहे ना. ते अधिकाऱ्यांना काय खवळतात? अरे नोंदी सापडायला असून 2-2 3-3 महिने झाले तुम्ही पत्र देत नाही, मग ते बरोबर आहे त्यांचं, कशाला पाठवता मला? ते जे दोघं येतात ना, तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो, त्यांच्याविषयी आमचं काय रुसवा नाही, राग. ते बिचारे सरकार लक्ष द्यायना असं म्हणूया थोडक्यात, म्हणून ते बिचारे पळतायत, मार्ग निघतोय का बघतायत. याच्यात खरं लक्ष आता शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांना देणं अत्यंत गरजेचं आहे. फडणवीस साहेबांनी तर इतकं हे मनावर घेणं गरजेचं आहे आंदोलन आता, की खूप मनावर घेण्याचं गरजेचं आहे. आता हे सगळं फडणवीस साहेबावर येऊन टेकलेलं आहे. हो, हे सगळा विषय आता फडणवीस साहेबावर येऊन टेकलेला आहे. फडणवीस साहेबांनाच याच्यात रितसर मार्ग आता काढलाच पाहिजे, स्वतः त्यांनी पुढे होऊन याच्यात मार्ग काढला पाहिजे. हे आमचं त्यांना सरळ सरळ आज म्हणणं आहे. त्यांनी जर पुढे होऊन नाही काढला शिंदे साहेबाला घेऊन तर आम्ही मात्र मुंबईला निघालो.